Darling I love you, I love you darling. हा तुझ्याशिवाय मला करमतच नाही. तुला भेटलो नाही ना तर माझा दिवसच जात नाही. पण तू त्यातल्या त्यात नाही नाही करतं, असं नको करत जाऊ बा, मला मन लहान होते.
त्यात माया बिहाल तशीच आत ना माऊली, तुला जसं करमत नाही बाबा माझ्याशिवाय, मला तसं करमत नाही ना तुझ्याशिवाय. पण काय करू काय करू, मी लाचार झाली ना बापा मानवऱ्या पुढे. मला नाही येता येत ना तुला भेटायला, मी काय करू, लय भेटा वाटते तुला तर.
आपण दोघं जण पोहून जाऊन लग्न करतं काय सांग, मग मेळीन आपला. तसा काही नाही, एका नाही तर आपल्याला झुरतच मरण आहे. बबन्या जाईन कधी मी येईन कधी, हं माझी बायको जाईन कधी तू येशील कधी, असंच करणं आहे मग. त्यापेक्षा आहे की नाही आपण पोहून जाऊ दोघंही जण.
नाही ना माऊली, आपण जर पळून गेलो बापा या वयात तर कसं होईन? हा गावातले लोक काय म्हणतील आपल्याला, थू थू करतील ना बापा. नाही बाबा, हे पळून घेऊन काही जायला पुरत नाही बापा. पळून घेऊन जाणं चांगलं बी नाही ना आपल्यासाठी. असंच भेटत जाऊ ना आपण चोरून सारून, हा, असंच भेटत जाऊ.
म्हणशील तसं डार्लिंग, तू एका शब्दाच्या बाहेर आहो का मी? तू म्हणशील तसं. चाल ना मग आता, दे ना एक पप्पी दे ना मला आता. हं? बस झाल्या आता गप्पा ह्या, हं? रोमांटिक गप्पा आता करू ना. हं? चाल ना पप्पी दे ना.
नाही बाबा, मला लाज वाटते, लाज वाटते मला माऊली, लाज वाटते.
आता काय लाज वाटत बाबा? हं? आपण काय नवीन आहो का आता? किती दिवसाची भेटून राहिलो आपण? हं? तुला तसं वाटायला पाहिजे की बस आला माय माय माऊली, कसं पटकन कवट्यात पकडायला पाहिजे आणि मला तर सोडायला नाही पाहिजे. आणि तू तो लाज वाटते मला, लाज वाटते बरं काय?
अरे माऊली तसं नाही ना, आता कसं माणसाला काही लाज नाही वाटत बाबा, पण बाहेरले आमच्यासारख्या बाहेर लाज वाटते नाही तर काय तर, हं? लाज वाटतेच बाबा.
डार्लिंग डार्लिंग अशी बोलते ना तू, मस्त नाजूक बोलते ना, मला लय चांगलं वाटते, लय चांगलं वाटते मला. हं. चाल मग धरू का तुला आता? हं? धरू काय?
धरेलच तर माऊली तुला, हं? धरेलच तर बाबा, हे काय तर हात पकडेला माय.
हे पाय मी म्हणू की तुला त्या बायकोला Lafad हाती लागते म्हणून. पाय माऊली या चपला पाय, त्या घराच्या बाहेर जात की नाही. तो अंदर आहे अंदर, ते हा रोमांस करून राहिले अंदर. साया लक्ष नाही देत तू, तुझी बायको वाया चालली बबन्या, काही लाज वाटते रे तुले? हं घरी असतं की बाहेर असतं काय?
हे पाहू दे तू फक्त अंदर जाऊन पाहू दे मला, मग सांग तुम्ही काय आहे तर. हा आता आटी बोलून काही फायदा नाही ना, अंदर येऊ जाऊ दे अंदर. बिनलाजा वानाचे हो, काय धंदे चालू आहेत रे हे तुमचे लोफर खाणीचे हो.
पाय रे बबन्या, मी म्हणू की तुले Lafad पकडला जाते म्हणून आज. पाय रे हा माऊली, पाय रे सायाचा शाकटा किती आहे पाय, तुझ्याच घरात बोट घातलं या ना. पाय तुझ्या पाठीत खंजीर खोपटला ना नालायकानं.
अरे आता काय सांगू तुले, हे माई घोबड वाया जायला ना रे. हा आणि हा हा माऊली तुले काही लाज वाटते रे हो? दोस्ताच्या घरी, दोस्ताच्या घरी. बरं माझ्याकच करा आणि चुम्मासाठी करा ना. सुरू व्हा, सुरू व्हा दोघं जण. मी पाहतो ना तुमचं कसं काय करता तुम्ही तर. हा जसं की मला जमत नव्हतं ते. हा मी शिकतो ना तुमच्याजवळून. हा सुरू करा, सुरू करा दोघं जण. चला चला लवकर. Shivlal सांग रे गड्या येईल, करा सुरू होऊन कर ना. होय भाऊ. हा त्या लवरसोबत भीड लवकर, चला करा लवकर सुरू.
नाही ना, तसं नाही ना बाबा काही. तुम्ही काही बी बोलून राहिले ना, तुम्ही काही बी बोलून राहिले बाबा. माऊलीला काम होतं बाबा म्हणून माऊली आपल्या घरी आलता आणि तुम्ही काही ते काही शक करून राहिले बाबा मावर.
हाव का व माऊली तसा चालता आहे की मग माऊली तसा आलता तर अटी उभा असता हॉलमध्ये, त्याचो हा मिठी मारून बसेल नसता ना, हातात हात तोंडात तोंड. हा डोयानं पाहिलं ना माझ्या डोयानं डोळे फाडू फाडू मी का फुटका हो का? आता म्हणते काही नाही माऊलीले दुसरं काम होतं. हा हे काम होत आहे की. हो Shivlal, Shivlal भाऊ ते बबनले समजून सांग ना बाबा, सांग ना. हा बबन लगा पहिले भेटतात मी त्या घरी लगा, तू काय सगळं लगा लफडन गिफडन काय काय बोक बोलून राहिला गड्या. हा शोभत नाही पण तुले हे शोभत नाही. आम खोरा डोळ्यानं पाहिलं तरी मला शोभत नाही की बिन लाजा वानाच्या. लाज वाटते रे तुले काही? हा त्या घरात घुसलोस तुम्ही तर काय केलंस तर तुला भामट्या सुत्राच्या.
माऊली तू पळ आता आटून हं? पळ लवकर, मला मारल्याच चालते पण तू थांबू नको ते आता. पळ लवकर पळ.
पण तुले लय मारतीन नाही ढोरासारखं. मी थांबतो ना डेसा.
अरे मापेक्षा तुला जास्त मारते ते, तू पळ लवकर उठून, मी पाहतो आता काय आहे तर. जाय लवकर पळ लवकर पळ लवकर.
बरं जातो पहिले. भामट्या वानाच्या थांबणार रे, थांब ना, कुकडे चालला रे पळत तुला काही नाही ना रे. हो, दोस्त आहे, दोस्त आहे. हा बिन लाजा वानाच्या आता कोण फोन राहिला रे तू?
तुले पहिल्याच म्हणून बबन्या गप्पा करू नको, दोन कमळल्यात पहिले लाता मारला लागत, मग बोलायला लागत होतं, पण तू ऐकत नाही मग म्हटलं.
दे मग त्याला जाऊ दे न पाहून. हे आहे ना दिसा हिच्या कंबरला मोडतो ना पहिले, हिच्या कंबरला दोन चार लाता मारतो मग पाहतो त्याले आता.
बबन्या तुझ्या बायकोला नको मारू तू, पहिले आहे की नाही माऊलीला पकड, माऊलीले. हा बायको काय घरी जाय, कुठे जाणार आहे ते घर सोडून? हं? त्याचं झालं की मग हिचा बजेट त्या बायकोचा. चाल लवकर पळ, पकड सायाला द्याले.
अरे शिवला माऊली, माऊली थांब लवकर थांब, तू थांबून राहिलो.
अरे गोटा उचल ना बे बबन्या, गोटा उचल मार ना मागून पाटकोळल्यात बसला की बरोबर जाग्यावर बसते तो, हाण ना एखादा गोटा झाले.
हे सारी आग शिवल्यानंच लावली ना, शिवल्यानंच लावली नाही तर मानवर आता चांगला झपेल होता. थांब रे तू शिवल्या, हा दुसऱ्याच्या घरात तू आग लावता का रे? थांब ना, तू या घरात एक दिवस आग लावीन ना मी. थांब तू, थांब ना, मला काय काय समजलं का रे तू?
रे डुकराच्या पोटच्या दोस्त दोस्त करून माझ गांडीत बोर्ड घातला रे तू ना हं? मा बायको रे, मा बायको हं? मा घरी डोरे टाकून राहणार भडवीच्या तू. हा काही लाज वाटते रे तुला दोलिंदा खाणीच्या? हा जटी खाल्लं तटी झाकला भिकारा. हं? मारला भाऊ तू, थांब तू थांब, तुला दाखवतो ना आता. काय तू झपके मारतो आता.
नको ना बबन, बोल नको ना, याच्या कंबळ्यात लाता मारणं, याला सरका करणं, सरका कर या हरामखोराले. हा हा जास्त शिल्लक होईल आहे. हा आज तुझ्या घरी केलं यांना, काल मा घरी करी हा याला मजबूत. आता विचार नको करू सायाच्या.
मी तुम्हाला दोघांनी हात जोडून विनंती करतो, मला मारू नका ना, चूक झाली ना, चूक झाली ना, मी माफी मागतो ना, माफी मागतो ना तुम्हाला भाऊ, मारू नका ना, मारू नका ना, बोले बोले मारू नका बबन, बबन दादा, बबन दादा मारू नको ना.
झालं कुठं बा खाऊन मारून राहिली हे? हा काय समजून नाही राहिला का? हा बबन दादा म्हणून राहिला, तो म्हणते मा घरात किंडार पाडलं, बोर्ड घातलं, काय आहे म्हणजे काय आहे समजून नाही राहिला बुडे बा. काय माझमा चालू आहे रे गड्या? हो काय झालं हे काय? हा लफडो काय आहे आम्हाला काही समजून नाही राहिलं बा. काले डोकसं घालून राहिले याच्यात कामना थांब, तुम्ही नका तोंड घालू आता, चुपचाप राहा बिलकुल. ह फक्त डोळ्यानं पहा, नजर न पहा, हा तोंड ना घालू, आमचं आम्हाला माहीत आहे काय आहे तर.
पुढे बाबा काही गलती नाही राजा, हे दोघं जण मला मारून राहिले बाबा, माफी मागून राहिले तरी मला सोडून राहिले. हे सांगा नाही यायले दोन गोष्टी समजून मला वाचवा भाऊ, पुढे बा वाचवा ना, वाचवा ना.
आम्हाला माहीत नाही, ठाऊक नाही, काय बोला बापा. हा माफी मागून राहिलो हे करून राहिलो, आम्हाला माहीत तर पाहिजे काही बोलायला चानस. हा माहीत ना ठाऊक, तुमची तशीच कुस्तम कुस्ती चालू आहे, काय बोला आम्ही, सांग ना तू. हा नक्कीच बुडबा येईन कुठे ना कुठे डाका टाकला, चोरी केली येईन, पैसेचा घापला झाला यायचा, म्हणून एकामेकात मारामाऱ्या चालू आहे. हे तिघे खांडू खराब आहेत ना गावातले, लुच्चे तर लुच्चे गावातले, आता काय सांगतील कोणाले? हा म्हणून तर सांगून नाही राहिले हे. काही आहे का रे बा, कुकडे डाका टाकला ना आता हिसे वाटीत कसं घोर झाला तर मारा मारा करून राहिले गावात, कसं गावात तमाशा नका करू.
बा तुम्हाला सांगू राहिलो चुप बसा, काही नाही आहे, तुम्हाला काही घेणं देणं नाही आहे. हा हा
ते बबन्या मी म्हणो तुले की घरातून यायला निघू नको देऊ, घरात झोड साय, घरात झोड, बाहेर गेला की माझं होते, पण तू न आडवला नाही झाली, धरला नाही तडीसा. पण आता बाहेर आता हाती लागला हे लोक तोंड घालून राहिले, पाहि ना असं होते ना ते. मला माहीत आहे गावाची रूपरेषा काय आहे तर. आता हाता आपल्या हातानं आपलं माझं नाही की नाही, हे ऐकत नाही तुम्हाला म्हटलं तटीच कंबळल्यात आता मारला या दोन. कसं बबन्या घरात कसं धाकली मूठ सव्वा लाखाची राहत होती, आता हे रस्त्यावर आला आपलं माझं होणार आहे आता.
Shivlal मी माझं नाव नाही भेटणार, होऊ दे ना माझं रे, काय किती होईन माझं होऊ दे, हा, पण याले कसं मला दाखवू नाही आता. हा याचं कंबळलं मध्ये मोडणार म्हणजे मोडणार, मी याले सरका करतो आता. गाव ऐकीन सारा गाव थुतू करीन मावर, पण या भामट्याले हा यानं जसं हा मा घरात घुसला, हा हा याले लाज नाही वाटली सायाले, हं? याला दाखवतो मी आता.
बबन बबन आता नाही करणार ना मी असं. बबन दादा म्हणतो तुले, पाया लागतो ना, पाया लागतो ना तू, या मारू नको ना, मारू नको ना. हो ओ बबन दादा, बबन दादा, बबन दादा.
काले दादान गिदा करून राहिला? हा पहिले समजायला पाहिजे तुला नालायक कोणाच्या. हा दुसऱ्याच्या बायका का रस्त्यावर पडेल तर साया. हा रिकाम तो धंदे करतो का जास्त काही काळी वानाच्या. हा, बाईचं नाटक आहे वाटते आहे की. हा, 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 हा. हे अंगला डाल वाटते बाईचं. कोणाची कोण धरली रे गाड्या? हा कोण भांडणं बाईसाठी आज वाटते हे. हा आपसा आपसातच करून राहिले. कोणाची धरली रे बायानं? हो देवल्या चुप बसणं चुप बसणं, नाही तर ते तोंड फुटीनं फालतू तोंड घालून म्हणतात काल चबरून राहिला तू, तू काम कर. हा डुकरा काले भादर भादर करून राहिला रे बाईचं बाईचं लफडं.
या पाई बाबू, हे गावातले लोक मला काहीच काय म्हणून राहिले बिनलाच्या वानाच्या. अहो, बबड्या, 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 ओ, बबड्या, मारू नको. काय झालं हे तर सुरुवात झाली रे. तुझ्या तर पुरा पिशार काढतो ना मी रे, पुरा काढतो आता. तू या विचारच नाही करत भामट्या उतराच्या. बाबू पै माऊली काही खरं नाही आता, मारी नाही तर हा चानस आहे बरं, याला सोडलं तुला आता पै लवकर उठून. अ, बबन बबन मारू नको ना, मारू नको ना बबन.
नाही याला मारू नको, मुके घ्यायचे मुके घे, चाल पप्पी घ्यायची पप्पी. साया रिकामचं धंदे करायला लाज नाही वाटत त्याले, आणि आता म्हणते बबन मारू नको.
हो हे काही खरे नाही, दोघे जण मारतात आता आपल्याला. ए, कुठे पैसे तू, कुठे पैसे? हा हाती लागणारच आहेस ना तू. चाल लवकर शिवरा, चाल लवकर, पै पै.
ए माऊली माऊली तुला सांगून राहिलो माऊली, हाती लाग पोहू नको पुढे, पोहू नको, नाही तर मार खाशीन बरं ढोरासारखा. बघितलं राजा पण मॅटर काय ते काही समजूनच नाही राहिली की हिचं काय आहे तर काय भानगड आहे तर. पण बाईचं आहे, बाईचं मॅटर आहे, पण कोणाचं काय आहे कसं काय आहे जाऊ then बे, आपल्याला कायच घेणे देणं असं आहे त्याचं बापूंनी त्याच्या झाले चालू आहे ते दोघं तिघं बी जाऊ दे. आणि नको लग यायच्या भामट्याच्या काही केलं असेल कान कुकडी येईन भराम खोराईनं यायला काय धंद्यात रे लोफर रे.
हो हो झाबरू, तुला काही माहित आहे की नाही रे? अरे गावात नवीन कांड चालू व्हायला आहे ना, कोणासोबत कोणाचं कांड आहे रे बा? काय नवीन लफडा आहे आता गावात? हा अबे ते शांताराम भाऊन सांगायला नव्हतं का आपल्याला लफडं पकडलं म्हणून बबन्या बायकोचं आणि माऊलीचं, ते डबल चालू झालं ना रे बाबा. या बाईचं लेका लफडं एकदा पकडलं तरी सुधरली नाही का रे बा, तरी माऊलीसोबत आहे तिचं. हा काय इज्जत आहे की लेकाची, ले बेइज्जत लेकाची. टकला गेला आणि बे तिले त्या माऊलीशिवाय गमतच नाही तिले. हो आता फोनवर बोलून राहिला त्या माऊली तिच्याबरोबर, येतो म्हणे येतो असा म्हणे बा तिले. मी ना ऐकलं चोरून ते. ती सापडली की अशी झोळा की मजबूत चांगली ढोंगण्या साल्टच उडवा लागतं त्याच्या, हे अगो कामं करणार याच्या. हा त्यातलं हे मा आबा बी एक डंगर, या वयात त्याला बुढी पाहिजे सांगा. हा लय नालायकपणा करून आले रे बा हे. आपण मारतो बबन्याला दिसून नाही राहिलं काय, बबनी बायको लफडं करून राहिली तर तू आहे झपेल. हा त्याला दिसून नाही राहिला घरात काय थेर चालू आहे तर ती आपली बायको काय करून राहिली तर ते बबन्याला समजायला पाहिजे. पण तो बबन्या जायला केस आहे ना, अक्कल नाही त्याले.
एखाद्या दिवशी पाय तू हे भांडं फुटीनच फुटीनच ना. बबन्या बाबू काय सोपी आहे का तुले? हा, बबन्या शेक आलाच अशीन, बबन्या काय ना काय कान करतेच पाय तू, माऊलीले जोडतेच तो आता.
बाबू मावल्या तटीच थांब हं, तटीच थांब तू, सांगू राहिलो तुले. हा माजर तो तटीच थांब, काय तर बरं ढोरासारखा मारी ना मी तुले, सांगून राहिलो तुले. हे ऐकू येते की नाही तुले, ऐकू येते की नाही? थांब लवकर, तटीच थांब. बबन बबन मारू नको ना, बबन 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 चुकलं ना माया, आता नाही करणार ना, मारू नको ना बबन बबन.
नाही बाबू याचं काहीच ऐकू नको आता, नुसतं झोड याले मजबूत चांगला. आज तुझ्या घरात यानं हात टाकला, काल मा घरात टाकीन, आज सोडू नको याले. मी आहे तुझ्या सपोर्टला, हन मजबूत चांगला. हा विचार नको करू सायाले, हातपाय मोड चांगले याचे.
बडा बैकलं वाटतं बा, आवाज येऊन राहिला रे यायचा. काय रे भांड फुटते म्हणत लेकान खरंच फुटलं रे गड्या, काय खरं नाही गड्या माऊलीचा. आज आज सपाटे खाते माऊली.
आम्ही दोघांनी माफी मागतो ना, आता नाही करणार ना मी असं, आता नाही करणार ना, आता होणार नाही माझ्या गलती, गलती नाही होणार ना. सोडा रे मला, सोडा ना, लय मारून राहिले लेको तुम्ही दोघं दोघं मारता का मला?
तू जाग्यावर थांब हं, पोहू नको पोहू नको तू पहिला बाबू तू की अजून मार खाशील ढोरासारखा. तुला सांगून राहिलो मी, हाय बबने आहे मग सोडणार नाही बरं मी तुले. हा जेवढा तू मला पिटालशील तेवढा मी तुले मारीन ढोरासारखा. हा पोहू नको पोहू नको.
हे बबन्या याच्यासोबत बोलून काऊन राहिला तू, हाण त्याले मजबूत. काय लेका काय माणूस आहेस रे तू, हा काय लेका समजते की तुला हेंबाळवाना जे. हा हाण पहिले मजबूत, मग पाहुणं पुढचं पुढे काय आहे तर हाण लवकर.
थांब ना Shivlal, हाती तर लागू दे त्याला, पुढे पुढे पोहून राहिला ना तो भामटा थुत्राचा, पुढे पुढे पोहून राहिला ना तो. हाती थांबू, हाती लागू दे फक्त.
वाचवा रे बोले, वाचवा रे, बबन्या मारून राहिला रे बोले, बबन्या मारून राहिला या रे, वाचवा रे बोले. तटीच थांब, तटीच थांब, तुला सांगून राहिलो तुले माणूस की हो, हो तटीच थांब हं. रे बाबू माऊली पै काय खरं नाही आज, हा ढोरासारखा मार खाशील तो, हाती जर लागला बाबू तर पै लवकर आता.
पैन रे हो पैन बबन्या पैन याच्या मागं पकडलं त्याले, का का तोंड पाहून राहिला का तू, पै.
हो चाल चाल पै लवकर ये लवकर तू बी. अ माऊली थांब लवकर, तू सांगून राहिलो थांब लवकर ना, गोटा मारून फेकू, गोटा मारून फेकू, थांब लवकर लवकर थांब. पै रे पै रे बाबू पै रे लवकर लवकर पै बाबू माऊली काय खरं नाही आज मारतात रे तुले, शिवले मारते बाबले मारते, काय खरं नाही आज तुया. भूत पडते रे, पै लवकर.
माऊली माऊली तुले प्रेमान सांगू राहिला, थांब मोकळ्यानं थांब, हा जाग्यावर थांब, नाही तर ढोरासारखा मार खाशीन बरं, ढोरासारखा मार खाशीन. ऐक तू, ऐक तू मा म्हटलं, हो हो ऐक बरं.
काही खरं नाही रे गळ्या माऊलीचं, काही खरं नाही. हा ढोरासारखा मार खाते माऊली, हाती सापडला की बस. जदलक माऊली पोहून राहिला तदलक वाचून राहिला, हाती लागला या दोघांच्या की भुगा पाडला माऊलीचा येईना. लफडं गळ्या यात लाज वाटली मग या माऊलीले. हा कसं लफडं करते रे बापू. बाबा सोडूच नको, चांगला हान मजबूत दिले आता. हा हाती सापडत नाही, हा आता हाती सापडेला तर छानच घे हाणून. का आपण चालतं का, आवडतं का लेका, आवडतं का? काले आवडतं रे, काले आवडतं. जसं बबन्या घरात त्यानं भोगसं पाडलं, याच्या बायकोला त्यानं पटवलं, काल आपल्या घरी येईन हा पटवायला. हं? सवय जात नाही ना, झपके खाऊ दे याला मजबूत, खाऊ दे चांगली झपके. हा याचं भोगट पडल्याशिवाय अक्कल नाही येणार ना माऊलीले.
तू म्हणतो तर खाऊ दे मग मार ढोरासारखा खाऊ दे. तसंही म्हणा बाईच्या मॅटरमध्ये पडणं म्हणजे हं हेच आहे बा, आफतच आहे ते, आपण आपल्याला बोलायला पुरत नाही. म्हणा म्हणा यायला चांगलं चांगलं मजबूत आहे ना.
रामखोरा, हा आमच्या घरी आमच्या घरी हे करता का तू? हा आमच्या घरी, हा मा घरी येते तो काल येते रे थुत्र्या. हं मा घरी रिकामे काम करून राहिला का तू दलिंदर वानाचे?
बबन बोलू नको याच्यासोबत, बोलू नको, झपके मारायले आता. हो विचार नको करू, आता बदनामी होईल आहे आपली, सारं गाव ओन राहिला आपल्याले. आता विचार करू नको, मागं पुढं पाहूच नको. हा आज तू ये काल माय अशीन, हा याले मजबूत हान तू याच्या नशीन काही होत तर मी लहान तो लागलास ते याले.
गडो चूक झाली ना माझ्यानं, चूक झाली ना, मी माफी मागतो ना, पाय धरून माफी मागतो Shivlal दादा, बबन बबन दादा, मी माफी मागतो ना, पाया लागतो ना तुमच्या, पाया लागतो ना, मारू नका ना, मारू नका ना मले.
आवा घेणारे मावले दाबून कसं लागलं लफडा हाती आता आता कसा मार खाऊन राहिला ढोरासारखा. मी म्हणू त्याले माचा नसला, माचा नसला नाही लावला ना, घे दाबून आता लागला हाती, घे आता घे घे काय झपकी. प्यात नेऊ दे, नदीत नेऊ दे, आळी नेऊ दे, घरात नेऊ दे. आता पकडला घरातच येईन आता, बरोबर जमवता द्यायला बजेटाचा. असंच पाहिजे होतं याले तित्र्याले, लय वय वय करेन फळफळ करेन. हा
बबन बबन Shivlal चुकलं ना माया, चुकलं ना, मी मी माफी मागतो ना आता, आता नाही ना करणार का कानाल्या हातात माया, आता मी कधीच लपड्यात नाही पडणार ना या, सांगून राहिलं ना तुम्हाला, मा बायकोची शपथ, मा बायकोची शपथ. बायकोची तू शपथच घालू नको, थांब तू, तिले मा कब्जात घेतो आता. हा तुझ्या घरात मी घुसतो, मग तुले कसं वाटते तर पाहतो मी. हा तू मा घरात घुसला की नाही आज पाहतो आता तुझ्या बायकोच मी जातो. हा मग सांगतो तुला कसं आहे तर. हा हा तू इकडे तर मी तिकडे, असं करून आपण आहे की नाही? हा लाज नाही वाटले तर भामट्या आता माफी मागते का दलिंदर भानाच्या?
बन बबन त्याच्या बायकोबद्दल काही बोलू नको. हा आपल्याला काही घेणं देणं नाही, त्याची बायको कुकडे जा, आपल्याला जाणं नाही, आपण काही एवढी रिकामी नाही आहो. हा हा आपल्या घरात घुसला ना हा एवढं पाय फक्त, याले अटी सोड आता मजबूत. हा हा अटी सोडू नको आता याले. हा बरं गडो, कोण कोणाची बायको काऊन तुम्ही मारा मारा करून राहिली? हा गावाले माच काऊन आणला तुम्ही ना, काऊन आणला? गुडबा तोंड बंद ठेवा ना, वालतू जबर जबर करून राहिले म्हणतात कोणता माज आणला हो आम्ही ना गावाले? हा तुम्हाला माहित आहे काही माहीत ठेव काही नाही, मला शेंडे कात्रे सांगा फक्त रिकाम चोट. हा उपचार राहा मुकड्यानं बोललो गाडीचा. गड विचार नाही कुणा झाला बा हो. हा काय झालं पण काय झालं, कोण कोणाची बायकोन काय म्हणजे काय लफडं आहे तुमचं, बोलणं काय चालू आहे? हा आम्हाला विषय तर सांगा काय आहे तर.
पुढे काय विषय सांगा राजा सरपंच की या माऊलीन बबण्याच्या बायकोच चालू होतं, हं हे पकडले म्हणून मीनच हातानेच पकडले ना बापा हे.
काही बोलू नका आता, पुढे काय म्हणतात पो पुन्हा आता बोलू नका शांताराम भाऊ. मला माहित पाहिजे का काय झालं तर? हा हा बबन्या घरात घुसलता माऊली, बबन्या घरात, तुमच्या घरात घुसलं असतं कोण, तुम्ही काय केलं असतं, काय केलं असतं तुम्ही ना? हा सांगा ना.
हा पण या घरात घुसणं बरोबर आहे का हे?
बुडोबा मी घरी नव्हतो आणि हा माझ्या घरात घुसला. मी तिकून आलो तर पाहिला मी ना हा घरात. सांगा हं? हं? मग मा म- मस्तक ठणकणार नाही का? सांगा ना, हा माझ्या घरात घरात घुसल्या.
घरात घुसते का हा भामट्या माऊली? हा याले उलटा करून मारा रे आता, विचार नका करू. हा विचारच नका करू. मिरच्याची धुनी द्यायला चांगली आणि याच्या ढुंगणाले मिठाची चटके द्या आणि भोंगा करून मारा यायले आता, विचार नका करू. बाईचा नांद करतो तो, बाईचा नांद. हा, हा, हा. सोपी आहे का रे कोणा घरात कोण घुसणं? हा
बापा हा बुडा झालाय दुधान धुयला बापा, याची आठवण आहे ना कमली. हा किती पोट आणलं ना बाबू तू रे, आणि आता मोठा सांगून राहिला तू ओढीचा. हा ले काय गावाला लफडे खोर बुडा आहे, याचं पाव पावचं गाव शिकलं सारं. ते नाही सोडणार आता, बस झाली याची, बस झाल्या. मस्तक तर पूर्ण असं ठण केला माय, गरम व्हायला आहे ना. बबन बबन मारू नको ना, याच्या म्हटलं ऐकू नको ना, करत ना. मा बायकोची शपथ घेऊन सांगतो नाही तुले, नाही ना मी ना असं काहीच नाही केलं ना, फक्त गेलतो मी त्या घरी, दुसरं काही नाही केलं ना म्या, काही नाही केलं, काही काहीच नाही केलं. आणि त्या बायकोला विचार लागलास तू.
हरामखोरा बबन डोळ्यानं पाहिल्यावर तू त्याला सांगून राहिला का रे बायकोले काही नाही केलं, काही नाही केलं? हा हा काही नाही केलं काय तुला सारच केलं साया. पण तू होते साधा खोटा बोलून राहिला दलिंदर वानाच्या. पण यानं काही नाही केलं, याला दाखवा लागते बरं, आल्या दाखवा लागते याले, याचा कंबळ मोळा लागते.
अरे हो रे भामट्या, हा का तोंड पाहायला गेलता मग मा घरी तू का रे हो? मा घरात काल घुसला रे तू दलिंदर वानाच्या. माणूस घरी नाही तर माणसानं घरात पाय ठेवू नये, बाई एकटी आहे तर. कसा गेला रे तू? हा तुया काही मतलब होता बापू म्हणून तर गेला तू मा घरात.
हा मित्र, उर्वरित भाग आपण उद्या पाहू. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लफडं कसं वाटते ते कमेंट्समध्ये कळवा आम्हाला.